ज्ञानसाधनेचे फळ. कणखर आणि मजबूत शरीराचा एक तरुण काही कामानिमित्त कोर्टात गेला होता. त्याला लिहिता वाचता येत नव्हतं, त्यामुळे त्याला कारकुनाकडे जावं लागलं. कारकुनाकडे जाऊन तो म्हणाला, भाऊ, माझा अर्ज लिहा, जरा घाई आहे. अर्ज लिहायला इतर लोकही उभे होते, म्हणून कारकून म्हणाला, रांगेत उभा राहा, नंबर आल्यावर अर्ज लिहीन. मग केव्हा तरी दुपारी 2च्या सुमाराला त्याचा नंबर आला. इतका वेळ उभा राहून तो थकला आणि दमला होता. शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि बलवान असूनसुद्धा तो बौद्धिकदृष्ट्या इतरांवर अवलंबून आहे याचा अनुभव तो वेळोवेळी घेत होता. त्या दिवसापासून त्यांनी आरोग्य साधनेसोबत अभ्यासाकडेही लक्ष देणं सुरू केलं. रात्रंदिवस एक करून त्यांनी आपली बौद्धिक क्षमता वाढवली आणि त्याचा परिणाम असा झाला की एके दिवशी ते बिहार प्रांताचे स्वायत्त मंत्री झाले. आजही लोक त्यांना गणेश दत्त या नावाने ओळखतात.